तुम्हाला किराणा आणायला सांगितला होता, भाजीपाला आणायला सांगितला होता, तुम्ही आणलाच नाही. हा काय दिवस निघले की किरकिर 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 कर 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 किर कर कर लावत राहता बरं मला एक सांग, एक प्रश्न पडला मला. तुम्हाला प्रश्न पडतात का? मी म्हणलं, मलाच प्रश्न पडतात का मग? काय प्रश्न पडला सांगा. मला एक प्रश्न पडला, पुरुष कोमल असतो का स्त्री? म्हणजे मायाळू प्रेमळ पुरुष असतो का स्त्री असते? स्त्री मायाळू असते, कोमल असते, प्रेमळ असते. हां. नाही नाही, माझं म्हणणं पुरुष कोमल असते. नाही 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 नाही, स्त्री कोमल असते, स्त्री प्रेमळ असते. कसं काय स्त्री कोमल असते सांग बरं, प्रेमळ असते सांग बरं. अहो मायबापाचं घर सोडून लांब येते, नवऱ्याच्या नवऱ्यासाठी येते, त्याच्यानंतर सासूचं करते, सासऱ्याचं करते, आल्या गेल्याचं करते. हा कधी कुरकुर करत नाही, काय नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसती राब राब राबत असते, आल्या गेलेल्याला जीव लावते, आल्या गेल्याचं आदरातिथ्य करते. मग स्त्री कोमल नसते सांगा बरं? बरं जाऊ द्या, तुमच्या मनात पुरुष कसा काय कोमल असते? मला एक गोष्ट सांग, समजा माझा मित्र जर घरी आला तर तू काय करशील? तुमच्या मित्राचं तर नावच काढू नका, मला लय राग येते तुमच्या मित्राचा. हां, नुसते उठले की येतात आहे पार्टी आहे, दारू ढोसायची, इकडे जायचं आहे तिकडे जायचं आहे. तुमच्या एकाही मित्राचं नाव काढ जाऊ नका. काय नुसतं मित्राचं नाव काढलं तर तुला इतका राग येते, आणि तू एखादी मैत्रीण घरी आली तर मी असं चिडचिड करतो का? मी तिला प्रेमानं बोलतो, ती यायची म्हणलं की पावडर लावतो, कपडे बदलतो, हां घराघरात चकरा मारतो. मग सांग, स्त्री कोमल का पुरुष कोमल? जा तिकडे. स्त्री कोमल का पुरुष कोमल? अजून एक उदाहरण देतो तुला. समजा तू एसटीत चालली, कुठं प्रवास करायली, आणि प्रवास करत असताना तुझ्याजवळ एखादा माणूस बसला, बरोबर आहे? हां, पहिली गोष्ट तर तू त्याला बसू देणार नाहीस, बरी कोण तिकून बसला आणि त्याला झोप लागली, त्याला डुलकी लागली, समजा डुलकी लागली आणि सहज त्याची मान ती अंगावर पडली तर तू काय करशील? मी पहिली गोष्ट तुम्ही म्हणता तसं मी त्याला बसू देणार नाही. इकून तिकून बसला ते ते जर झोपला आणि त्याची मान का माया खांद्यावर आली का माया त्यानं मान का लावून डवली जर असेल की त्याचे केस गिस उपटून त्याच्या दोन चार मुस्काळीत मारून त्या लाता घालून सीटच्या खाली पाडून देईल मी. बरोबर आहे? तुझ्याजवळ एखादा माणूस बसला, ते जर त्याला जर डुलकी लागली तर तू त्याला लाता घालून त्याचे केस गिस उपटून त्याला दोन चार मुस्काडीत मारून त्याला सीटच्या खाली पाडून देशील. आणि हेच जर आम्ही समजा मी प्रवास करीत असलो आणि एखादी स्त्री माझ्याजवळ येऊन बसली, बरोबर आहे, तिच्याजवळ वजा असला तिचं वजा मी मांडीवर घेईल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तिला जर डुलकी लागली आणि तिने माझ्या डोकं माझ्या खांद्यावर ठेवलं तर मी तसाच बसून राहील. आलं का लक्षात? हां. आणि मला जर पुण्याला उतरायचं असेल तर तिची झोप मोडू नये म्हणून मी मुंबईला उतरील. मग सांग, कोमल कोण, पुरुष का स्त्री? जा तिकडे. स्त्री कोमल का पुरुष कोमल? तुम्हाला मेल्या पुरुषाला अं, संधीच पाहिजे एखादी. हां, मी बाई तिच्या खांद्यावर डोकसा ठेवला आणि ती झोपली तर मी उतरणार नाही, पुण्याला उतरायचं नाही मुंबईला उतरायला. हा अगं तसं नाही, पुरुषाला जीव लावायची सवय असते. दगड धोंडे माती सगळ्यावर पुरुष जीव लावतो, त्यातल्या स्त्रीवर तर जास्त जीव लावतो. हां, त्यातल्या बाहेरच्या स्त्रीवर जास्त जीव लावतो. हां, घरचा आवडणार नाही, नाही नाही नाही, घरची भाजी केली आवडणार नाही. शेजारी जराची भाजी आणून दिली, पा पोचट डग भाजी असली तरी किती सुंदर भाजी झाली न किती सुंदर भाजी झाली. अहो, ह्या भिकारचोट सवयी पुरुषाच्या आहेत हा. अगं सगळे पुरुष सारखे नसतात, काही माझ्यासारखे असतात. हां, तेच सांगायला मी, सगळे पुरुष सारखे नसतात, काही तुमच्यासारखे बी पानसट असतात.